जागृतचे खेळाडू क्रीडा क्षेत्रासह अभ्यासातही अव्वल, अनेक विद्यार्थ्यांनी प्राप्त केले क्रीडा गुण. वरुड क्रीडा क्षेत्रात भरारी घेण्यासाठी खेळाडूंना अधिक वेळ सरावासाठी द्यावा लागतो. त्यामुळे अभ्यासाकडे दुर्लक्ष होते ही अनेकांची मानसिकता आहे. मात्र स्वर्गीय माणिकलालजी गांधी जागृत विद्यालय वरुडच्या विद्यार्थ्यांनी सराव व अभ्यास याचा अचूक ताळमेळ जुळवून इयत्ता दहावीच्या परीक्षेत अधिक गुण प्राप्त केले. खेळाडू क्रीडा स्पर्धासह अभ्यासातही अव्वल स्थान प्राप्त करू शकतात हे विद्यार्थ्यांनी दाखवून दिले आहे. अशा प्रकारच्या मानसिकतेला कुमारी खुशी नरेंद्र खोल्ले हिनी चौऱ्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण घेऊन चुकीच्या मानसिकतेला पूर्णविराम दिलेला आहे. कुमारी यशस्वी शंकर कावळे, प्रथमेश रामकृष्ण राऊत, शुभम रामदास कडू, यश विजय साबळे, हर्षित संजय जिचकार, कुमारी ऋतुजा अतुल पाटील, ओम नरेंद्र नेरकर, आयुष निलेश रडके या खेळाडू विद्यार्थ्यांनी ऐंशी टक्केपेक्षा जास्त गुण प्राप्त केले. तन्मय धनराज यावले, कुमारी वेदिका राजेश काळे, भारत फुलचंद अलोने, धीरज राजेंद्र वाटबुद्धे, मोहित महेंद्र राऊत, पियुष गोपाल मालपे, ध्रुव सुनील बोबडे, कुंदन भारत मालपे यांना देखील इयत्ता दहावीच्या निकालात क्रीडा गुण प्राप्त झाले. स्वर्गीय माणिकलालजी गांधी जागृत विद्यालय वरुडचे विद्यार्थी अभ्यासाबरोबर खेळ स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, गायन स्पर्धा, चित्रकला स्पर्धेत भाग घेऊन शाळेचे नाव उज्ज्वल करतात. जे जागृत खेळाडूसह विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेला या यशबद्दल सर्वत्र परिसरातून विद्यार्थ्यांचे कौतुक होत आहे. विशेष बाब म्हणजे स्वर्गीय माणिकलालजी गांधी जागृत विद्यालय वरुडचा सामाजिक तसेच शासकीय उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग असतो. विद्यार्थ्यांच्या मानसिक, बौद्धिक व सर्वांगीण विकास व्हावा या उद्देशाने विविध उपक्रम आयोजित केले जातात. यावर्षी शासनाचा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानमध्ये स्वर्गीय माणिकलालजी गांधी जागृत विद्यालय वरुडने तालुक्यातून प्रथम क्रमांक प्राप्त केला. शाळेने सांस्कृतिक वक्तृत्व व विज्ञान प्रदर्शनीमध्ये भरारी घेतली आहे. विद्यालयामध्ये सुसज्ज असा एन सी सी विभाग असून अनेक विद्यार्थी त्यातून राष्ट्रीय पातळीवर चमकत आहेत. भारतीय सैन्यामध्ये सामील होण्यासाठी आवश्यक अशी सर्व माहिती विद्यार्थ्यांना दिली जाते. वेळोवेळी विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन वर्गाचे आयोजन विद्यालयामार्फत केले जाते. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल शाळेचे मुख्याध्यापक विजय आंडे, उपप्राचार्य श्रीमती मंदाताई चौधरी, उपमुख्याध्यापक संजय बोंडेकर, पर्यवेक्षक विजय गजबे, सहसहाय्यक शिक्षक प्रदीप पाटील, रणजित पवार, प्रशांत वडे, माधुरी मेश्राम, संदीप अळसपुरे, लीलाधर कोल्हे, पुष्पाताई मोरे, नरेंद्र केवटे, वैशाली आमले, निलेश आंडे, योगिता कबिटकर, माधुरी गायकवाड, शंकर नाईक, एम एच माहोरे, अमोल कडू, सौ पी एन ठाकरे, सौ ए एन आजनकर, प्राध्यापक के व्ही वडसकर, प्राध्यापक राजेंद्र शेंडे, मेघदास बेलूरकर, प्रवीण बहुरूपी, संदेश कावरे, प्रज्वल बोंडे, सुनील वटके, सुनील उईके, वैशाली पांडे, मिनल नागले, तुषार कराळे, सुधीर मानकर, संदीप ठाकरे, सत्यपाल धाकडे, ए बी कुरवाडे, कुमारी उपासे, कुमारी प्रिया सावरकर, कुमारी C R Farkade, Kumari V R Bonde, doctor Ajay Bhagwatkar, प्राध्यापक प्रदीप पिकले, प्राध्यापक संजय माळोदे, प्राध्यापक पूजा तुमाने, प्राध्यापक सौ सोनारे, प्राध्यापक भारती वटके, प्राध्यापक दीपक चौधरी, प्राध्यापक दीपक टाकरखेडे, प्राध्यापक अजय शिरभाते, प्राध्यापक विजय इंगोले, प्राध्यापक अमोल खासबागे, प्राध्यापक विकास विटाळकर, कैलास गोंडेकर, अक्षय वैद्य, भारत लांडगे, निलेश काशीकर, हिरालाल थेलकर, निखिल टाकरखेडे, दिलीप मुंदावने, वनिता खोडसकर, अक्षय धुताले, माधव अकर्ते, आदित्य गडलिंग, राहुल नांदेकर यांनी अभिनंदन केले. चौऱ्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण घेणारी खेळाडू विद्यार्थिनी कुमारी खुशी नरेंद्र कोल्हे ही वरुडपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या लिंगा या गावातून येणे जाणे करायची, पण अभ्यास आणि खेळ याचा ताळमेळ बसवून तिने चौऱ्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण प्राप्त केले. तिचे वडील शेतकरी असून आणि गृही आई गृहिणी आहे. विद्यालयातून मिळणाऱ्या क्रीडा प्रोत्साहनामुळे तिने इयत्ता आठवीत प्रवेश घेतला. क्रीडाबरोबरच एन सी सीमध्ये देखील तिला बेस्ट कॅडेट म्हणून मान प्राप्त झालेला आहे. भविष्यात राष्ट्रीय सुरक्षा अकॅडमीमध्ये जाण्यासाठी ती तयारी करणार आहे. क्रीडाकरिता तिला क्रीडा शिक्षक संदीप ठाकरे तसेच एन सी सीमध्ये अधिकारी सुनील उईके तसेच मिनल नागले यांचे मार्गदर्शन प्राप्त झाले. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल जागृत नवयुवक शिक्षण संस्था वरुडचे अध्यक्ष गिरीश गांधी, उपाध्यक्ष संतोष क्षीरसागर, सचिव डॉक्टर मनोहर आंडे, सहसचिव शशिकांत बेलसरे, ए एम देशमुख, कोषाध्यक्ष के दी वैद्य, व्यवस्थापक अरुण वानखडे, सहव्यवस्थापक निलेश रडके, सदस्य केवलकृष्ण चौधरी, मधुकर डाफे, राजेश गांधी, योगेश देशमुख, रोशन माखीजा यांनी अभिनंदन केलेले आहे.